जळगाव लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भाजपच्या जळगाव जिल्हा कार्यालयात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीला रावेर व जळगाव लोकसभेचे उमेदवार रक्षा खडसे व स्मिता वाघ यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार, शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील, आमदार चंद्रकांत पाटील यांच्यासह Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष पदाधिकारी उपस्थित होते. रावेर लोकसभेत भाजपच्या रक्षा खडसे यांना उमेदवारी मिळाल्याबद्दल शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील हे नाराज असल्याची चर्चा आहे. चंद्रकांत पाटील यांनी महायुतीच्या बैठकीत मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर नाराजी बोलून दाखवली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनीही चंद्रकांत पाटील यांच्या नाराजीच्या चर्चेला दुजोरा दिला आहे. गतकाळातल्या झालेल्या काही चुका दुरुस्त करा असं चंद्रकांत पाटील यांनी सांगितल्याचे मंत्री गिरीश महाजन म्हणाले. हे सांगतानाच महायुतीत कोणाचीही नाराजी नाही, ताणतणाव नाही अशी सावरासावरसुद्धा यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी केली.
काय सांगाल, आज या ठिकाणी महायुतीची बैठक पार पडलेली आहे.
आज दोन्ही लोकसभा जळगाव आणि रावेर यांची भारतीय जनता पक्षाची प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी दुपारी संपन्न झाली आणि आता सर्वपक्षीय म्हणजे आमचे जे मित्रपक्ष आहेत जळगाव आणि रावेर लोकसभा त्या दोघेही मतदारसंघातल्या मित्रपक्षाचे प्रमुख पदाधिकारी आहेत, सगळे आमदार आहेत, त्यांचे जिल्हाध्यक्ष आहेत, सर्वांची बैठक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी पार पडली आणि सर्वांनी संकल्प केला यावेळेला की आम्ही 5 लाखाच्या वर लीड दोन्ही खासदारांना या ठिकाणी या मतदारसंघातून देऊ. अतिशय चांगलं वातावरण जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आहे आणि विशेष करून आमच्या सर्व पक्षांमध्ये अतिशय संवादपूर्ण वातावरण या ठिकाणी आहे आणि सर्वांनी खरं संकल्प केलेला आहे की मोठा मताधिक्य म्हणजे रेकॉर्ड आम्हाला यावेळेला करायचं आहे. आजपर्यंतचं एवढ्या रेकॉर्ड मतांनी आम्हाला दोन्ही सीट आमच्या रक्षाताई खडसे आणि स्मिता वाघ या दोघांनाही मोठ्या मताधिक्याने रेकॉर्ड ब्रेक करणाऱ्या मताधिक्याने आम्हाला निवडून द्यायचं आहे.
रावेर मतदारसंघामध्ये आमदार चंद्रकांत पाटलांची काही नाराजी असल्याची चर्चा होती.
नाही, कुठली नाराजी नाही. ठीक आहे, 2-4 गोष्टी त्यांनी बोलून दाखवल्या काही गतकाळातल्या, ठीक आहे, त्या थोड्याफार कुरबुरी राहतील पण त्या नगण्य होत्या. तरी पण त्यांनी सांगितलं की आम्हाला भाजपचंच काम करायचं आहे, नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं म्हणून आम्ही सगळे कष्ट त्या ठिकाणी घेणार आहोत, पण यापुढे काही मागच्या चुका झालेल्या आहेत ते थोड्या दुरुस्त करायच्या एवढी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पण कोणाचीही नाराजी नाही, कुठेही ताणतणाव नाही. मला वाटतं इतकं सुंदर चित्र युतीचं फक्त जळगाव जिल्ह्याचं असू शकतं असं मला वाटतं.